nagpurच्या कळमना पोलिसांनी एका कुख्यात चोरट्याला अटक केली आहे. एमडीच्या व्यसनासाठी आणि पत्नीच्या देखभालीसाठी त्यानं साथीदारासोबत शहरात अनेक ठिकाणी घरफोड्या केल्या होत्या. पोलिसांनी तब्बल चोरीच्या आठ घटनांचा उलगडा केला आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेला हा शातीर चोर शेख आरिफ शेख शाकीर असून तो यशोधरानगर पोलीस ठाणे हद्दीत राहतो. त्याने एप्रिलपासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये सुमारे आठ घरी चोरी केली होती. एमडीच्या व्यसनासाठी आणि गर्भवती पत्नीच्या देखभालीसाठी त्यानं या चोऱ्या केल्या होत्या. त्याच्या कबुलीनंतर पोलिसांनी अडीच लाख रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने जप्त केले आहेत. शहरातील अनेक चोरीच्या घटनांमध्ये त्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले होते. त्याचाच मागोवा घेत तसंच त्याच्या इंस्टाग्राम आयडीच्या मदतीनं पोलिसांनी त्याला अटक केली. दोन दिवसांपूर्वीच त्याचा एक साथीदार अमोल चाफेकर याला सुद्धा गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे.
त्याला अटक केल्यानंतर आम्ही त्याचं त्याचा गुन्ह्यात पी सी आर घेतला आणि पी सी आर दरम्यान त्याच्याकडून अ, गुन्ह्यांची कबुली घेतली आणि पोलीस स्टेशन कळमना येथील दोन घरफोडीचे गुन्हे, police station Jaripatka, police station Hupkeshwar, police station Yashodhara, police station Ajni येथील अ, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच पोलीस स्टेशन वाट वाटोडा येथील सुद्धा दोन अ, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत.